शहादा नगरपालिका निवडणूक वार्ड 7ब मधून सुपडू शंकर भोई यांची उमेदवारी जाहीर. हिंगलाज माता मंदिरातून रॅलीला सुरुवात. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने वार्ड क्रमांक 7ब मधून शिवसेनातर्फे सुपडू शंकर भोई यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज सकाळी हिंगलाज माता मंदिर, भावसारमळी येथून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीमध्ये मोठ्या संख्येने महिला व पुरुष कार्यकर्ते सहभागी झाले होते. पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक नागरिक आणि विविध समाज घटकांचे प्रतिनिधी उपस्थित राहून उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. ढोल ताशांचा निनाद, घोषणाबाजी आणि उत्साही वातावरणात रॅलीने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. हिंगलाज माता परिसरातून सुरुवात झालेली रॅली मुख्य मार्गावरून फिरत वार्डच्या विविध भागात पोहोचली. यावेळी उमेदवार सुपडू भोई यांनी नागरिकांशी संवाद साधत आगामी निवडणूक प्रक्रियेबाबत माहिती दिली. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
आज वार्ड क्रमांक 7 मधून ब मधून उमेदवारी केलेली आहे. तर माझी प्रचार रॅलीची सुरुवात रत्नेश्वर महादेव या मंदिरापासून सुरुवात झालेली आहे. मला ज्यांनी विश्वास ठेवला, आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि नंदुरबार जिल्ह्याचे माझे संतमित्र आदरणीय चंद्रकांत रघुवंशी भैया साहेब, तसेच जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट राम भैया आणि शहादा शहरातील तालुका अध्यक्ष मनलेश जयस्वाल यांनी माझ्यावर विश्वास ठेवून शिवसेनेचे त्यांनी 2 उमेदवार उभे केलेले आहेत. मी वार्ड क्रमांक 7ब मधून आणि तुकाराम प्रल्हाद पेलवान हा वार्ड क्रमांक 9 भवानी चौक इथून उमेदवारी करत आहेत. पक्षाने आमच्यावर जी जबाबदारी सोपलेली आहे त्याला आम्ही 100% यशस्वी हो आणि मला पूर्ण खात्री आहे की हा जो वार्ड क्रमांक आधी या वार्ड क्रमांकामधून मी 2 वेळेस उमेदवारी निवडून आलेलो आहे आणि या जनतेवर, या माता भगिनीवर माझा संपूर्ण विश्वास आहे की हे मला प्रचंड बहुमताने विजयी करतील. कारण की आमचे शिंदे साहेब हे प्रत्येक महिन्याला 1500 रुपये हे लाडकी बहीणच्या माध्यमातून हर महिन्याला टाकतात. तर ते बहिणी कधी शिंदे साहेबाच्या विश्वासाला तळा जाऊ देणार नाही. या वार्डावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि माता भगिनी मला संपूर्ण साथ देतीलच. तसेच सर्व तरुण मित्र, वयोवृद्ध, म्हातारे सर्व माझ्या सोबत आहे. माझ्या मागच्या वेळेस जे अपूर्ण राहिलेलं काम, मी एक मागच्या वेळेस ठराव मांडला होता की हे शहर डासमुक्त व्हायला पाहिजे. त्यात आम्ही भुयारी गटरची योजनाचा आम्ही मॅप तयार केला होता. त्यावेळेस भुयारी गटर योजना ही 46 करोडची होती. आता जर ती योजनाचे काम जर मॅप तयार केला तर जवळजवळ 100 कोटीच्या घरात जाईल. तर माझी एक इच्छा आहे आणि या वार्डामध्ये आणि संपूर्ण शहादा परिसर हा डासमुक्त व्हायला पाहिजे, कारण की अत्यंत गरीब लोक या परिसरामध्ये राहतात, शहादा परिसरामध्ये राहतात. एक डास जरी चावला तर दवाखान्यात जातात, तिथं 1000 रुपये सहज लागून जातात. तर माझ्या माता भगिनींना ते कष्ट व्हायला नको पाहिजे, म्हणून ही माझी संकल्पना आहे आणि ती मी पूर्ण करेनच असं मी सर्व वार्डवासियांच्या समोर आश्वासित करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.